आपण पाहताय news eighteen lokmat आणि एस टीच्या संपासंदर्भातली एक अतिशय महत्त्वाची बातमी, ती म्हणजे संपकरी एस टी कर्मचाऱ्यांवर आता कठोर कारवाईच्या हालचालींना वेग आलेला आहे. कायमस्वरूपी असलेल्या कर्मचाऱ्यांपैकी सुमारे तीन हजार कर्मचाऱ्यांना आता बडतर्फीच्या नोटिसा बजावण्यात येणार आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांवर बडतर्फीची टांगती तलवार आहे, कारण नोटिसीमध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलं आहे तातडीनं कामावर रुजू व्हा, अन्यथा कामावरून कमी करण्यात येईल. पहिल्या टप्प्यात तीन हजार कर्मचाऱ्यांना महामंडळानं निलंबनाची नोटीस बजावली होती. या नोटिसीनंतर पंधरा दिवसांच्या आत संबंधित कर्मचाऱ्यांनी आपलं म्हणणं मांडणं अपेक्षित होतं. काही कर्मचाऱ्यांनी आपली बाजू मांडली तर काहींनी याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. यामुळे शिस्त आणि आवेदन कार्यपद्धतीनुसार आता पुढची कारवाई महामंडळाकडून करण्यात येईल. बडतर्फीची कारणे दाखवा नोटीस बजावण्यात यावी असे आदेश एस टी मुख्यालयातून सर्व विभाग नियंत्रकांना देण्यात आले आहेत, असं एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक शेखर चन्ने यांनी म्हटलंय. बडतर्फ नोटीस मिळाल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्यांना सात दिवसात उत्तर देणं अपेक्षित आहे. या सात दिवसात उत्तर दिलं नाही अथवा मिळालं नाही तर महामंडळ आस्थापना आदेश काढून संबंधितांना सेवेतून कायमचं काढून टाकू शकतं, असा दावा महामंडळाकडून करण्यात आला आहे. त्यामुळे हा एस टीचा संप मिटवण्यासाठी आता सरकारनं निकराच्या हालचाली सुरू केल्यात असं दिसतंय. एकीकडे कोरोनाचा नवीन व्हेरियंट, दुसरीकडे उद्यापासून सुरू होणाऱ्या शाळा, या सगळ्या दरम्यान एस टीच्या संपाचं आव्हान सुद्धा राज्य सरकार समोर कायम आहे. आपला लढा विलीनीकरणासाठी आहे आणि विलीनीकरणासाठीचा हा लढा विलीनीकरणानंतरच थांबेल या मुद्द्यावर एस टीचे कर्मचारी ठाम आहेत आणि त्यामुळे अजूनही राज्यभरात हजारो कर्मचारी कामावर आलेले नाहीत. कामगारांनी संप मागे घेऊन कामावर रुजू व्हावं असं आवाहन पुन्हा एकदा केलंय राज्याचे परिवहन मंत्री अनिल परब यांनी.
आपल्याला कोण भडकवत असेल, आपल्याला जर चुकीच्या मार्गाने नेत असेल तर यामध्ये नुकसान एस टीचं आणि एस टीच्या कामगारांचं होतंय, कुठल्याही नेत्याचं नुकसान होत नाहीये. आणि म्हणून मी वारंवार विनंती करतोय, आज देखील आपल्या माध्यमातून विनंती करतो की कामावर या आणि लोकांना आता शाळांच्या मुला शा शाळा चालू झाल्या आहेत, मुलांना एस टीची गरज आहे, कॉलेजमधल्या मुलांना कॉलेजला जायचं आहे, जे सिनियर सिटीजन ज्यांना एस टीची सवलत आहे, या सगळ्यांचा खोळंबा आपल्यामुळे होतोय. तरी कृपया कोणाला वेठीला न धरता आपण एस टी चालू करावी अशी विनंती मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा करतो.
आणि थेट जाऊयात, आपले प्रतिनिधी विशाल पाटील आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आणखीन काही प्रतिनिधी पुढच्या काही क्षणात आपल्यासोबत जोडले जाणार आहेत. विशाल, माझा आवाज येतोय?
हो, येतोय.
विशाल, आत्ता कोणत्या आगाराच्या इथे तू उभा आहेस? काय प्रकारचे कारवाई? आता तर तीन हजार कर्मचाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. कर्मचाऱ्यांचं काय म्हणणं आहे? या अंतिम बडग्यानंतर कर्मचारी कामावर येण्याची काही शक्यता आहे का, का विरोध आणखीन वाढेल?
मिलिंद सर, खरं तर आपण शनिवारी सुद्धा याच विषयावरती बोललो होतो. सोमवारपासून कारवाई जी आहे ती कडक होईल असं कळलं होतं आणि ती कारवाईला जी आहे ती आता सुरुवात झालेली आहे. जवळपास तीन हजार कर्मचाऱ्यांना बडतर्फीची नोटीस जी आहे ती परिवहन विभागाकडून देण्यात आलेली आहे. खरं तर काल काही कर्मचाऱ्यांच्या हातात ही नोटीस जी आहे ती देण्यात आलेली आहे. आत्ता मी परेल एस टी डेपोच्या बाहेर आहे. परेल एस टी डेपोच्या बाहेर फक्त शिवशाही आणि अश्वमेध ह्या एस टी बस ज्या आहेत ह्या बाहेर आलेल्या आहेत. खरं तर ह्या महामंडळाचा जरी भाग असला तरी ह्या प्रायव्हेट आहेत. त्यामुळे जी लाल परी आहे ती लाल परी अद्याप कुठच्याही डेपोंमधनं मुंबईतील बाहेर पडलेली नाही आहे. कारण मोठ्या प्रमाणात कर्मचारी जो आहे तो संपावरती गेलेला आहे. आपल्याला माहिती आहे की आझाद मैदानमध्ये कर्मचारी जो आहे हा आंदोलन करतोय. वेगवेगळ्या डेपोंमध्ये आंदोलनं जी आहेत ती राज्यभरात सुरू आहेत. खरं तर या कर्मचाऱ्यांचं एक असं मत आहे की वाटेल ते झालं तरी चालेल, मात्र विलिनीकरणाशिवाय हे आंदोलन थांबणार नाही किंवा आम्ही कामावरती परतणार नाही आहे. परिवहन मंत्री सातत्यानं या सर्वांना विनंती करतायत की तुम्ही का कामावरती या. त्यात काही कर्मचाऱ्यांचं असं मत आहे की आम्ही ज्या वेळेला हा वेतनवाढीचा निर्णय झाला होता त्यावेळेला लातूर आगारातील काही कर्मचारी होते, ते बोलले होते की आम्ही त्या ठिकाणी गेलो, मात्र प्रशासनाने इतक्या मोठ्या तिथे त्याच्यामध्ये कारवाईच्या तरतुदी केलेल्या आहेत की कामावरती रुजू झाल्यानंतर सुद्धा निलंबन जे आहे ते मागे घेण्यात आलं नव्हतं. तर रेकॉर्डवरती निलंबनाची कारवाई जी आहे ती जशास तशी आहे, त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा कामावरती परतलो नाही असं काही कर्मचाऱ्यांचं मत आहे. त्यामुळे जर सरकारनं आता ज्या पद्धतीनं परिवहन विभाग कठोर कारवाई करते, बडतर्फीच्या नोटीस ज्या आहेत ह्या कर्मचाऱ्यांना देते, त्यामुळे हा संपातून कुठेतरी मार्ग न निघता कुठेतरी मोठा हा संप जो आहे हा चिघळू शकतो. हे आंदोलन एका वेगळ्या दिशेवरती जाऊ शकतं. कारण का सेवा समाप्ती झाल्यानंतर कर्मचारी जो आहे हा अधिक आक्रमक होऊ शकतो किंवा तो आझाद मैदानमध्ये येऊ शकतो, आगारांमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन होऊ शकतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पाहता जरी परिवहन विभाग कारवाई करत असला तर एकीकडे सावध पावलं सुद्धा टाकताना आपल्याला परिवहन विभाग पाहायला मिळतो. कारण का कर्मचारी मोठ्या संख्येनं जो आहे तो एकजूट झालेला आहे. संघटना ज्या आहेत, संघटना विरहित एक एक प्रकारचं आंदोलन जे आहे हे सुरू आहे आणि या सगळ्या आंदोलनामध्ये जो कर्मचारी सहभागी झालेला आहे हा दोन हजार तेरा नंतरचा कर्मचारी आहे.
बर बर
त्यामुळे आता हा संप जो आहे हा अधिक चिघळण्याची शक्यता आहे, कारण का एस टी जे आहे त्या बाहेर पडत नाही या डेपोमधनं.
बरोबर बर बर विशाल, ज्या वेळेला आपण परिवहन मंत्र्यांची मुलाखत घेतली होती त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं होतं की दोन टप्प्यातली ही पगारवाढ आम्ही दिलेली आहे, जे दहा वर्षांपेक्षा कमी ज्यांची सेवा आहे आणि दहा वर्षांपेक्षा जास्त ज्यांची सेवा आहे.
मिलिंद सर.
आता मुळात हाच मुद्दा ठरला आहे की या दोन्ही प्रकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये आता वेगवेगळी मतं आहेत. प्रश्न एक. प्रश्न दोन, त्यावेळेला परिवहन मंत्र्यांनी असं म्हटलं होतं की आता कोणाचीही आम्ही चर्चा करणार नाही किंवा आता चर्चा कोणाशी करायची, तर आता जे कोणी नेतृत्व करतायत, जे कोणी, कारण आता जी समन्वय समिती आहे त्यांनी तर हात वर केलेत एक प्रकारे, कारण त्यांनी आवाहन केलंय की आता कामावर रुजू व्हा. तर आता जर का सरकारला चर्चा करायची असेल तर सरकारनं कोणाशी चर्चा केली पाहिजे?
मिलिंद सर, खरं तर ज्या पद्धतीनं आता हे आंदोलन एका स्टेपला आलेलं आहे, खरं तर या आंदोलनाचं नेतृत्व आत्ताच्या स्टेजला जर आपण बोलायचं झालं तर गुणरत्न सदावर्ते करणार आहेत, करतायत. गुणरत्न सदावर्ते सरकारशी चर्चा करणार आहेत का, ते जाणार आहेत का, याच्या बाबतीत स्पष्टपणे कोणीच बोलत नाहीये. जे आंदोलनकर्ते आझाद मैदान बसले मध्ये बसलेले आहेत त्यांचं असं मत आहे की आमच्यातले प्रतिनिधी, मात्र प्रतिनिधी कोण म्हटल्यानंतर समोर कोणी येत नाहीये. ही सध्याच्या आंदोलनाची दिशा आहे. खरं तर ज्या वेळेला गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत या आंदोलनाचं नेतृत्व करत होते, जरी ते ह्या आंदोलनामध्ये असले तरी जवळपास एक त्या दहा ते बारा दिवसांमध्ये सरकारबरोबर तीन बैठका झाल्या होत्या. सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी याच्यातनं काढता पाय घेतल्यानंतर अद्याप एकही चर्चा जी आहे ती सरकारबरोबर झाली नाहीये. आणि जो पहिला प्रश्न होता पगारवाढीच्या बाबतीत, दोन मतप्रवाह अशा प्रकारचे आहेत, ज्यांचा पगार हा सतरा ते चौदा हजारच्या घरात होता, या कर्मचाऱ्यांचा पगार जो आहे तो सात हजार न वाढलेला आहे. त्यामुळे हा वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात आंदोलनामध्ये आहे. आणि ज्यांचा पगार मोठ्या संख्येने आहे, ज्यांचा म्हणजे दोन हजार न वाढलेला आहे, हा पगार जवळपास छप्पन हजारच्या घरात त्या कर्मचाऱ्यांचा जातो. त्यामुळे छप्पन हजार पगार असलेला कर्मचारी या आंदोलनाकडे फिरकलेला नाहीये, कारण का सिनियर वर्ग आहे, काही जणांची रिटायरमेंट आलेली आहे आणि मुळातच या आंदोलनामध्ये जो नवीन वर्ग एस टी मध्ये भरती झालेला आहे तो या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. त्यामुळे स्पष्टपणे दोन मतप्रवाह जे आहेत ते दिसून येत आहेत. जो वरिष्ठ दर्जाचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांनी आंदोलनाकडे पाठ फिरवलेली आहे आणि जो नवीन कर्मचारी आहे तो एक आंदोलन घेऊन जातोय.
हम्म
मात्र सरकारबरोबर चर्चा करणार कोण हा एक नक्कीच प्रश्न आहे, कारण का सरकारचा प्रतिनिधी अद्याप कोणीही आझाद मैदानामध्ये आलेला नाहीये.
बर बर बरोबर,
मात्र या कर्मचाऱ्यांकडनं आता एक शिष्टमंडळ जाणार आहे का, कारण का शिष्टमंडळानं सरळ हात वरती केलेले आहेत. त्यामुळे आता या संपाचं नेतृत्व करणारे गुणरत्न सदावर्ते आता चर्चा करायला जाणार का, हा एक प्रश्न आहे मिलिंद सर.
ठीक आहे ठीक आहे. म्हणजे म्हणजे विशाल असं म्हणता येईल की यापूर्वी तिढा होता असं वाटत होतं, पण आता प्रत्यक्षात तिढा आहे, कारण चर्चा नेमकं कोण करणार माहीत नाही, सरकार चर्चा करायला तयार नाही, प्रतिनिधींना बोलवायचं तर कोणाला बोलवायचं, कारण सरकार गुणवर्तन गुणरत्न सदावर्तेंना बोलवायला किंवा त्यांच्याशी चर्चा करायला तयार नाही. नोटिसा बजावण्यात आलेत, कारवाई होणार आहे, नुकसान होतं एस टीचं, सर्वसामान्य नागरिकांचं, त्यामुळे खऱ्या अर्थानं आता हा तिढा आहे आणि ही कोंडी फोडण्याचं आव्हान सरकारसमोर आहे. विशाल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
त्यामुळे या एस टीच्या कर्मचाऱ्यांचं आता सातत्यानं नुकसान होतं आहे. राज्यात सुरू असलेल्या एस टी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे रोज राज्य सरकारची काय भूमिका आहे याकडे कर्मचाऱ्यांचं लक्ष असतं, पण कर्मचारी संप सोडून कामावर यायला तयार नाही. हा संप आता आणखी लांबणार आणि त्याहीपेक्षा चिघळणार असं दिसतंय, कारण सरकारनं आता कारवाईचं हत्यार उगारलंय. कोट्यावधी रुपयांचं नुकसानही एस टी महामंडळाचं होत आहे. एस टी बसच्या गाड्या गेल्या एक महिन्यांपासून जागेवर उभ्या आहेत. या गाड्या चालू नसल्यानं गाड्यांच्या तांत्रिक नुकसानीची सुद्धा शक्यता हळूहळू वाढते. गाडी एकच जागी महिन्याभरापासून उभी राहिली तर ती पुन्हा सुरू करण्यात सुद्धा अनेक अडचणी येतात. यामुळे बसचं तांत्रिक नुकसानही होतं, त्यावरही बस सुरू होतील त्यावेळेला खर्च करावा लागेल. गाड्या उभ्या असल्यानं मंडळावर हा जो आता अतिरिक्त भुर्दंड पडणार आहे त्याला जबाबदार कोण असाही प्रश्न आहे.
तांत्रिक नुकसान म्हणजे गाडी उभी राहिल्याच्या नंतर ऑइल घट्ट होतं, बॅटरी खराब होती, टायरावर प्रेशर येतं.
हं. हं.
सात टनाची गाडी आहे, जर एक महिनाभर उभी राहिली तर टायरावर प्रेशर येऊन टायर फुटण्याची शक्यता राहते नंतर, कारण टायर कमजोर होतात.
हं. हं.
कारण प्रत्येक वेळेस गाडी चालू असली तर काही वाटत नाही, पण आता उभ्या गाडीत जर एअर प्रेशरचे जी हवा आहे ती उतरल्याच्या नंतर टँकमध्ये पाणी तयार होण्याची शक्यता राहते.
हं.
भविष्यात त्या टँकला कुठेही लीक होऊ शकतं किंवा अपघातही होऊ शकतो. ब्रेक रोल करतात ते.
हं.
असंही एस टीच्या भरपूर गाड्या ब्रेक रोल करण्याची म्हणजे जास्तीत जास्त शक्यता.
ब्रेक रोल म्हणजे नेमकं का?
ब्रेक रोल म्हणजे हाय स्पीडनं चालल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण ब्रेक मारतो त्यावेळेस गाडी पूर्णतः ब्रेक घेत नाही,
हं. हं.
धरून आणि सोडून देते.
धरून सोडून देते.
अच्छा.
त्यामुळे गाडीचे ब्रेक रोलचा हा प्रकार असा राहतो.
बरं.
ब्रेक फेल होत नाही पण रोल करतात, एकदम लागत नाही गाडी, धडकूस तर ती ब्रेक लागत नाही.
मग इंजिन ऑइल जाम झाल्यानंतर कशा अडचण?
इंजिन ऑइल जर जाम झालं तर गाडी चालू करण्यासाठी बॅटरीची जी क्षमता लागते, आणि आमच्या गाड्याला दोन दोन बॅटरी आहे, एक नवी राहते एक जुनी राहते, कारण दोन्ही बॅटरी सोबत टाकत नाही.
हं. हं.
पण जी जुनी बॅटरी आहे ती टोटली म्हणजे पूर्ण डॅमेज होऊन खराब होऊन जाईल, तिचा काहीच उपयोग येणार नाही नंतर.
बॅटरीचे बॅटरी प- खराब होऊ शकते, ऑइल सुद्धा खराब होऊ शकतं त्याच्यामध्ये उभा असल्यामुळं.
हं.
अं, पुन्हा ऑइल जर जाम झालं, समजा घट्ट झालं तर ते पिस्टनसुद्धा जाम होऊ शकतात.
हं. हं.
पुन्हा ब्रेक पाईप असतो आपला, ब्रेक पाईप खराब होण्याचे प्रकार वाढतात, बूस्टर जाऊ शकतात किंवा हवा एखादी कमी झाली समजा टायरमध्ये, तर ते टायरमधली हवा कमी झाली तर त्याच्यावर लक्ष नाही दिलं तर ते टायर कटू शकतं गाडीच्या ओझ्यानं.
हं. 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 हं.
असे बरेचसे प- नुकसान होऊ शकते आपलं.
तर पिस्टन जाम झाले तर काय काम करावं लागतं मग?
पिस्टन जाम झालं तर पूर्ण इंजिनचंच काम करावं लागतं.
हं.
रिंगा, बेरिंग हे जे काय इंजिनमधलं काम आहे पूर्ण इंजिनच चेंज करावं लागतं त्याला.
आणि याच सगळ्याचा सविस्तर आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
एस टी कर्मचारी संप आता जवळपास एक महिना झाला सुरू आहे. यामध्ये महामंडळाचं बी नुकसान आहे, त्याच्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांचंही नुकसान आहे. हे दोन तर नुकसान आपण बघतोय, मात्र तिसरं एक नुकसान होणार आहे जे तांत्रिक आहे, कारण गाड्या जवळपास एक महिना झाला बंद आहेत. मग ह्या गाड्या जर एक महिना बंद असतील, डिझेलवर चालणाऱ्या गाड्या आहेत, यांचे तांत्रिक प्रॉब्लेम असतात. काय प्रॉब्लेम असतात हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण एक महिना झाला या गाड्या चाललेल्या नाहीत. महामंडळाकडे हजारो गाड्या आहेत, मग ह्या गाड्या नाही चालल्या तर ह्या गाड्यांचे अनेक इंजिनचे प्रॉब्लेम होऊ शकतात किंवा चाकं हवा गेल्यामुळं जी आहेत चाकं दबलेली आहेत आणि त्यामुळं टायरसुद्धा कापल्या जाऊ शकतो, टायरचं नुकसान होऊ शकतं. दुसरं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इंजिन ऑइल, इंजिन गेल्या अनेक दिवसांपासून बंद असल्यामुळं इंजिन ऑइल गोठू शकतं आणि इंजिन सुरू होण्यास सुद्धा अडचणी होऊ शकतात. दुसरी महत्त्वाचं आणखी एक अडचण अशी असू शकते, होऊ शकते की गाडीच्या स्टार्टसाठी जी काही बॅटरी वापरली जाते ती बॅटरी सुद्धा डाऊन होऊ शकते, त्याच्यामुळं गाडी चालू करण्यामध्ये अडचण होऊ शकते. मग त्यामध्ये स्टेअरिंग ऑइल असेल ते सुद्धा गोठू शकतं किंवा जे आपण ब्रेक मारतो ब्रेक ऑइल सुद्धा गोठू शकतं, त्याची अडचण होऊ शकते. क्लच ऑइल आहे ते सुद्धा गोठू शकतं किंवा gear box gear box gear टाकायला सुद्धा अडचण येऊ शकते, कारण एक महिन्यापासून ही गाडी चालू नाही. तसं बघायला गेलं तर हे डिपार्टमेंट गाडीची काळजी घेतं असं म्हणतायत, कारण दोन तीन दिवसाला एकदा ही गाडी चालू करतात आणि ती बॅटरी चार्ज करण्याचा प्रयत्न करतात. हा टेम्पररी टेम्पररी उपाय आहे. मात्र जर या गाड्या आणखी काही दिवस बंद राहिल्या तर या गाड्यांच्या अनेक तांत्रिक अडचणी होतील आणि ही तांत्रिक अडचण सोडवण्यासाठी कोट्यावधी रुपये लागू शकतात. मग याच्यामध्ये काय पर्याय जे करतायत डेपोची लोक, गाडी दोन चार तीन तास जी आहे चालू राहते आणि ती चालू राहिल्यामुळे बॅटरी चार्ज होईल असं त्यांचं म्हणणं आहे. अनेक गाड्यांचं जे आहे इंजिन चे जे ऑइल आहे, ऑइल पण लीक झालेले अनेक गाड्यांच्या खाली दिसत आहेत. इंजिनचं ऑइल जे आहे खाली पडण्याची शक्यता आहे, कारण एका ठिकाणावर गाडी आहे, मेंटेनन्स नाही, पाहणं नाही, त्यामुळं ही तांत्रिक अडचण होऊ शकते. एकंदरीतच काय तर फक्त महामंडळाचं नुकसान नाही, एस टी बंद राहिल्यामुळं तर कर्मचाऱ्यांचं नुकसान आहे, त्याचबरोबर गाड्यांचं तांत्रिक नुकसान सुद्धा होऊ शकतं. बरं, हे नुकसान नंतर ज्यावेळेस संप मिटेल किंवा गाड्या काढायची वेळ येईल त्यावेळेस काही गाड्या चालू होणार नाहीत, काही गाड्यांचे इंजिन ऑइल गोठल्यामुळं इंजिन सुरू होणार नाहीत, ब्रेक ऑइल जाम होतील, क्लच सुद्धा जाम होईल, स्टेअरिंग ऑइल जाम होईल, बॅटरी जो आहे त्या बॅटरी रिकाम्या होतील. तर हा दुरुस्तीचा खर्च तुम्हाला वाटतो तेवढा सोपा नाही. जवळपास हजारो गाड्या हजारो गाड्या महामंडळाकडे आहेत आणि त्यातल्या जवळपास पंच्याण्णव टक्के गाड्या, नव्याण्णव टक्के गाड्या सुद्धा म्हटलं तरी चालेल, ज्या एका जागेवर उभ्या आहेत आणि अचानक संप मिटला, ह्या गाड्या सुरू करण्यासाठी कोट्यावधीचा खर्च येऊ शकतो. पण याच्यातून सध्या तरी पर्याय नाही. फक्त डेपोची लोक काही वेळ गाडी चालू करून बॅटरी चार्ज ठेवण्याचा प्रयत्न करतायत, इंजिन गरम करण्याचा प्रयत्न करतायत. आता टेम्परेचर कमी कमी होत चाललेलं आहे, कारण हिवाळा वाढत चाललेला आहे, त्यामुळे सुद्धा इंजिनवर याचा परिणाम होऊ शकतो. आता यातून काय मार्ग निघतो हे महामंडळाने विचार करणं गरजेचं आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, न्यूज एटीन लोकमत, औरंगाबाद.
पाहूयात काय होतंय ते. तिकडे अन्य काही बातम्यांकडे वळूयात. थकबाकीदार असलेल्या शेतकऱ्यांच्या विरोधात वीज वितरण कंपनीनं आता धडक मोहीम सुरू केली. ज्या भागातील शेतकऱ्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात विजेचं बिल थकलेलं आहे त्या भागातील ट्रान्सफॉर्मरचाच वीज पुरवठा खंडित करण्याची मोहीम सुरू करण्यात आली. या अंतर्गत मनमाडसह नाशिकच्या ग्रामीण भागात अनेक ठिकाणी डीपीचाच वीज पुरवठा बंद केला जातोय. वीज पुरवठा खंडित करण्यात आल्यामुळे आता शेतकरी संकटात सापडले.
मी आता उभा आहे मनमाड शहरात जवळ असलेल्या करी गावात. माझ्यासोबत बोलण्यासाठी सरपंच आणि इतर शेतकरी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या गावात किती डिप्या बंद करण्यात आलं आणि त्याचा काय परिणाम होतो आहे.
आमच्या गावामध्ये आज दोन दिवस झाले डिप्या कट केल्या, त्याच्यात अतिवृष्टीमुळे जे आमची पिकाची नुकसान झाली ती नुकसान आम्हाला पाहूशी वाटत नाही. आज आमचे थोडेफार रोपं जगलेले तर त्यांना भरायला पाणी भरपूर मुबलक पाणी आज शेतात पाणी म्हणजे तळ्यात पाणी, विहिरीत पाणी, नाले वाहत्या, पण त्याला भरायला वीज नसल्यामुळं, लाईट नसल्यामुळं ते आज पूर्ण ठप्प आहे.
रब्बी हंगाम निघाल्यावरती शेतकरी तुमचा एक रुपयाही टप्प्याटप्प्याने भरण्याची जबाबदारी शेतकरी नक्कीच घेतील.
डिप्या कट करू नका, बिल भरायला आम्ही तयार आहे, पण ते कसं भरायला तयार आहे का ज्यावेळेस आमचं पीक निघेल त्यावेळेस भरायला तयार आहे. आणि जर ते पीक आज लावलंच नाही तर ते कसं येईल? पाणी जर त्याला जर डिप्या कट केलं तर पाणी नसल्यामुळं तर ते पीक येणार नाही. त्याच्याकरताना सरकारला उपमुख्यमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, तालुक्याचे आमदार असेल, पालकमंत्री असेल, सगळ्याला आमच्या सगळ्याला शेतकऱ्याची हात जोडून विनंती की यांनी डिप्या कट करून देऊ नये आणि शेतकऱ्याला तेवढी तेवढी मदत केली पाहिजे.
एक तर पहिलं मक्का सर्व कांदे गेले आणि आता पैसे नाही आमच्याकडं बिल भरायला. पैसे आल्या माल निघले पैसे भरू शकतो.
जर रब्बीचा हंगाम व्यवस्थित गेला तर पीक विकून पैसे आम्ही नक्की भरू, वीज बिल नक्की भरू, मात्र तोपर्यंत डिप्या चालू करून द्याव्या. नाही डि डिप्या चालू नाही झाल्या तर शेतमाल आणि शेतीचं प्रचंड नुकसान होणार असल्याचे मत या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेले आहे. बबू शेख, न्यूज एटीन लोकमत, करी.
त्यामुळे शेतकऱ्यांचा आग्रह आहे की काही दिवस तरी वीज तोडू नका. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील थकबाकी असलेल्या वीजधारकांची वीज तोडणी महावितरणनं सुरू केली. त्यामुळे आधीच आर्थिक संकटात सापडलेले शेतकरी हवालदिल झाले आहेत. सरकारनंही वीज तोडणी वीज जोडणी तोडणं थांबवावं अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. नगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यात तीनशेपेक्षा अधिक जनरेटर महावितरणनं बंद केले आहेत. त्यामुळे आता शेतकरी आक्रमक होत आहेत. भाजपचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी या प्रश्नावर वीज वितरण कार्यालयात तीन तास ठिय्या आंदोलन केलं. मात्र तरीही अधिकारी दाद देत नाहीत. त्यामुळे त्यांनी स्वतःला गळफास लावून घेण्याचा प्रयत्न केला. दरम्यान सरकारनंही वीज जोडणी बंद करणं तात्काळ थांबवावं अशी मागणी होऊ लागली आहे.
शेतकऱ्यांचं वीज कनेक्शन तोडण्याची मोहीम अहमदनगर जिल्ह्यामध्ये सध्या मोठ्या प्रमा प्रमाणामध्ये सुरू आहे. कालच नेवासा तालुक्यामध्ये माजी आमदार भा बाळासाहेब मुरकुटे यांनी या विरोधामध्ये थेट वीज कार्यालयामध्ये स्वतःला गळफास लावून घेतणे घेण्याचा प्रयत्न केला. आपण आता अशाच एका शेतावरती आहोत आणि ही जी डीपी आपण बघतोय या डीपीवरनं साधारणतः पंधरा शेतकऱ्यांचे कनेक्शन आहेत आणि अशा प्रकारे तालुक्यातल्या शेकडो डिप्या ज्या आहेत त्या बंद केल्या गेलेल्या आहेत. त्यामुळं हजारो शेतकऱ्यांच्या पिकांचं सध्या नुकसान होत आहे. जवळपास दहा बारा दिवस झालेत शेतातल्या पिकांना पाणी देता येत नाही आहे, त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेत. आपल्यासोबत आता बा माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे आहेत. काल तुम्ही वीज कार्यालयामध्ये थेट स्वतःला गळफास लावून घेण्याचा प्रयत्न केला, का वेळ आली ही तुमच्यावर आणि शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे?
आज शेतकरी आणि आज परिस्थिती अशी आहे की सगळे हतबल झालेले आहोत. आमच्या ह्या सगळ्या परिसरातला शेतकरी दहा ते बारा दिवस झाले वीज कनेक्शन कट करण्यामुळं परेशान आहे. त्याला पिण्यासाठी देखील एक तास देखील वीज सोडली जात नाही आणि आज आमच्यासमोर रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. आमचं घराणं शासनापर्यंत मांडण्यासाठीच आम्ही कालचं ते आंदोलन केलं. आंदोलन करत असताना अधिकाऱ्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं नाही. अधिकाऱ्यांनी त्या संदर्भामधली जबाबदारी झटकरून टाकली, वरिष्ठांवरती लोटली, वरिष्ठांनी देखील ती राज्य शासनावरती लोटल्यामुळं आम्ही काहीच करू शकत नव्हतो आंदोलन केल्याशिवाय. आणि ह्या परिस्थितीमध्ये आजही आज आमच्यासमोर काही पर्यायच नाही ना. आमचं असं म्हणणं आहे की आमच्या शेतकऱ्यांवरती जे वीज बिल आहे याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के हा अधिभार म्हणून व्याज लावलेला आहे शासनाने, ते पूर्णतः बाहेर काढावं. पंचवीस टक्के शेतकऱ्यांची जी काही परिस्थिती आहे त्याप्रमाणे शासनाने सवलत द्यावी.
त्यामुळे शेतकरी सगळे हवालदिल झाले झालेले आहेत. एकतर दुष्काळ आहे, अतिवृष्टी आहे, कोरोनाच्या काळामध्ये त्यांना काही काम मिळालं नाही किंवा पैसे मिळाले नाही, शेतीमालाला भाव नाही, त्यामुळे अगोदरच आर्थिक संकटात असलेल्या शेतकऱ्याच्या विरोधात सुरू असलेली जी ही वीज तोडणी कारवाई आहे ती सरकारने थांबवायला हवी. Harish Dimote, news eighteen Lokmat, Ahmednagar.
यासोबतच नमस्ते महाराष्ट्रामध्ये इथेच थांबूयात. एक छोटासा ब्रेक आणि काही क्षणात महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा.